आज रविवार म्हणून मच्छी आणायला मार्केटमध्ये गेले होते. तिथे आजी शिंपल्या घेऊन बसल्या. म्हटलं बघू ट्राय करून कशा लागतात. मी शिंपल्या कधीच खाल्ल्या नव्हत्या, त्यामुळे कसं बनवतात वगैरे हे मला काहीच माहिती नव्हतं. मी कोकणातली असूनसुद्धा माझ्या माहेरी हे कधीच बनवलं नव्हतं. त्यामुळे यूट्यूबवरती रेसिपी सर्च केली आणि जी सोपी वाटली ती बनवायचा प्रयत्न केला. हाय, हॅलो, नमस्कार. मी भावना, तुमचं bhaavna pednekar YouTube चॅनलवर खूप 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 मनापासून स्वागत करते. तर पहिलं मी शिंपल्या स्वच्छ धुवून घेतल्या, नंतर गरम पाण्यामध्ये एक उकळी काढून घेतली. शिंपल्या आपोआपच ओपन झाल्या. ज्या शिंपल्या ओपन होत नाही ते खराब असतात असं त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. आता पाण्यामध्ये उकळलं होतं ते पाणी पुढे वापरायचं असतं म्हणून ते तसंच ठेवलं. तेलामध्ये कढीपत्ता, कांदा, टोमॅटो चांगला भाजून घ्यायचा. त्यात हळद टाकून परतवून घेतलं. नंतर खोबऱ्याचं वाटप टाकलं. आता वाटपामध्ये मी मसाला टाकला होता, म्हणजे लाल मसाला, त्यामुळे फोडणीमध्ये नाही टाकला. तसंच त्यात मी लसूण पण टाकले होते. मिक्स कर केलं व्यवस्थित. नंतर शिंपल्या टाकल्या. शिंपल्या उकळलेलं ते पाणी जे मी ठेवलं होतं अगोदरच साईडला काढून ते त्याच्यामध्ये टाकलं. आता मला हे सुक्कं बनवायचं होतं, म्हणजे मला मी पहिल्यांदाच खाणार होते, त्यामुळे मला माहिती नाही त्याची टेस्ट वगैरे. म्हटलं अगोदर थोडंसंच बनवून बघूयात. मग ते पाणी टाकलं, नंतर त्याच्यामध्ये चवीपुरती मीठ टाकलं, कोकम टाकलं. आता कोकम थोडंसं जास्त टाकलं कारण मला पप्पा बोललेले कोकम थोडंसं जास्त टाक म्हणजे टेस्ट चांगली येते. वरून थोडीशी कोथिंबीर टाकली आणि आपलं शिंपल्यांचं सुक्कं तयार झालं आहे. आणि यार अप्रतिम टेस्ट लागते, खूप भारी, एक नंबर लागतं आहे.